पहिले ते साडेतीन जिल्ह्याचे नेते होते, आता ते बारामतीमध्ये किती दिवस झाला अडकून पडलेत. उगाच त्या पवारांना हवेत चढवू नका.
काय सांगाल?
हे बघा, दहा जागा ते लढवत आहेत हो, तुम्ही विषय नीट समजून घ्या. उगाच त्या पवारांना हवेत चढवू नका. नारळ नारळाच्या नारळाच्या झाडावरती चढवू नका. त्यांनी पार्टी स्थापन केली तेव्हा छत्तीस जागा लढवल्या होत्या. पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सव्वीस जागा लढवल्या. त्याच्या पुढच्या निवडणुकीत त्यांनी बावीस जागा लढवल्या. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सोळा लोकसभा लढवल्या आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये ते दहा लोकसभा लढवत आहेत. तरीसुद्धा जर आपण त्यांचं म्हणजे हवा आहे असं म्हणत असू तर मला तर त्या गोष्टीचं खरंच विशेष वाटतंय. भारतीय जनता पार्टी दोनवरनं चा तीनशे तीनवरती आलेली आहे. एकोणीसशे ऐंशीला स्थापन झालेला पक्ष चौऱ्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये देशभर निवडणुका लढवल्या, पण त्यातले फक्त दोन खासदार निवडून आले होते. एक जंगारेड्डी आंध्र प्रदेशमधून आणि ए के पटेल हे गुजरातमधून, मेहसाणामधून. अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि लालकृष्ण अडवाणी साहेब पण पडले होते. तेव्हा राजीव गांधी सभागृहात म्हणले होते, पर्याय पर्याय म्हणतंय कोण, ज्यांचे निवडून आले दोन, पण दोनवरती भाजपा थांबलं नाही, ते तीनशे तीनवरती गेलं. आणि आता मोदी साहेबांनी सांगितलंय की आम्ही चारशे पार निश्चितपणे करू. हा बदल आहे ना, हा चढता क्रम आहे भारतीय जनता पार्टी आणि एन डी एचा, त्यांचा उतरता क्रम आहे. पहिले ते साडेतीन जिल्ह्याचे नेते होते, आता ते बारामतीमध्ये किती दिवस झाला अडकून पडलेत. गल्लीबोळा. मला सर खरं तर विशेष आभार अजित पवारांचं मानायचं आहे की बारामतीतल्या मतदारांना पहिल्यांदा त्यांच्या मताला किंमत आली आहे. त्यांच्या तीन पिढ्या अशाच गेल्या, कुणाला मत दिलं काय दिलं त्याला काही महत्त्वच नाही. आता प्रत्येक मतदाराला तिथल्या किंमत आलेली आहे, प्रत्येक मतदारांच्याकडे लोक जात आहेत. त्या लोकांना आता खरंच विशेष वाटतं, अरे लोकशाहीमध्ये आपल्याला पण फार महत्त्व असतं, अशी परिस्थिती आता बारामतीमध्ये झालेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.